नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजची गोष्ट आपल्या सर्वांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जय श्री कृष्ण. मित्रांनो, शीर्षक बघूनच तुम्हाला समजले असेल की मी कोणत्या विषयावर बोलणार आहे. देवाने स्त्रीला बनवताना तिच्यात कोणती कमतरता सोडली आहे. स्त्री प्रत्येक बाबतीत आपली जबाबदारी चोख पार पाडते. मित्रांनो, प्रत्येक जीवात गुण असतात, ही मोठी गोष्ट नाही. मग स्त्री असो की पुरुष, ज्याच्यात चांगले गुण असतात त्याच्याही काही उणीवा असतात. आपण नेहमी चांगले गुण बघावेत. आपल्या लोकांची मानसिकता अशी आहे की आपण नेहमी दोष शोधतो आणि त्यामुळेच आपले गुण कमी होतात आणि दुर्गुण फोफावतात आणि ते आपल्या बोलण्यातून आणि कृतीतून लोकांपर्यंत पोचवत राहतात. त्यामुळे आपण दोष न पाहता स्त्री ही जगातील सर्वोत्तम निर्मिती आहे हे गुण बघायला हवेत. जगातील पुरुषाची उत्पत्ती स्त्रीपासून झाली आहे, म्हणून ती जगाची माता आहे. महिलांमुळेच जग संतुलित आहे. प्रिय दर्शकांनो, स्त्री दिसायला तितकीच मऊ असली तरी ती आतून मजबूत असते. जगातील प्रत्येक वेदना, प्रत्येक संकट, प्रत्येक परिस्थितीशी लढण्याची ताकद त्याच्यात आहे. माणसाला आनंदी करणे ही एक अद्भुत कला आहे. स्त्री ही पुरुषाची आणि मानवतेची रक्षक आहे. म्हणूनच आपल्या देशात स्त्रीला देवी म्हटले जाते आणि तिची पूजा केली जाते. कृपया महिलांना कधीही कमी लेखू नका. महिला हे घराचे सौंदर्य आहे. वीट, लाकूड आणि दगडापासून बनवलेले घर हे घर नाही जोपर्यंत स्त्री त्या घरात राहत नाही. म्हणूनच स्त्रीला गृहिणी म्हणतात. स्त्रीशिवाय घरात सौंदर्य नाही. देवाने स्त्रीची निर्मिती खूप विचारपूर्वक केली आहे. देवाला स्त्री निर्माण करायला खूप वेळ लागला, त्यामुळे तिच्यात कोणत्याही गुणाची कमतरता नव्हती. असे म्हणतात की जेव्हा देवाने हे विश्व निर्माण केले तेव्हा त्याला ते निर्माण करायला एक क्षणही लागला नाही. पण जेव्हा देवाने स्त्री निर्माण केली, देवाला स्त्री निर्माण करायला बरेच दिवस लागले. अजून देखील स्त्री पूर्ण निर्माण झाली नाही हे पाहून देवाचा सेवक देवाला म्हणाला, हे देवा, ज्याने एका क्षणात संपूर्ण विश्व निर्माण केले, तू स्त्री बनवण्यात इतका वेळ का घालवत आहे? हे परमदेव, विश्वाचा निर्माता, अनंत विश्वाचा निर्माता, लाखो ब्रह्मांड निर्माण करायला तुला एक क्षणही लागला नाही, पण आता ही कोणती कलाकृती आहे ज्यामध्ये तू इतका वेळ घेत आहेस? देव म्हणाले, हे दूत जगाला तिला स्त्री म्हणतील. माझ्या या सृष्टीची अनेक रूपे आणि अनेक नावे असतील. मुख्यत्वे ती चार रूपयांमध्ये दिसणार आहेत: आई, बहीण, पत्नी आणि मुलगी. मी तिच्यावर जीवांची मोठी जबाबदारी सोपवत आहे, म्हणून मी तिला प्रचंड शक्ती देत आहे. स्त्रीला ज्या परिस्थितीचा सामना करावा लागतो त्याचे धैर्य आणि तग धरण्याचे अद्भुत मिश्रण, सर्वात कठीण परिस्थितीतही स्वतःसाठी उभी राहण्याची ताकद.
सर्व प्रकारच्या संकटांशी झुंज देऊन आणि जेवढ्या दुःखाला तिला सामोरं जाता येईल तितका सामना करून सर्वांना आनंदी ठेवण्याचा ती प्रयत्न करेल. ती तिच्या कुटुंबासाठी आणि मुलांसाठी एकनिष्ठ राहील. कधीतरी अशी वेळ येईल की ती तुटून पडेल आणि पूर्णपणे थकून जाईल, पण ती पुन्हा उभी राहील. नवीन श्वास घेणं हा तिचा विशेष गुण असल्याचं म्हटलं जाईल. आजारी असतानाही ती तिची जबाबदारी पार पाडत राहील. देवाच्या मुखातून दास स्त्रीची कर्तबगारी आणि कर्तव्यनिष्ठा ऐकून त्याला आश्चर्य वाटले. शेवटी त्याने देवाला विचारले, तिला पुरुषांना आकार दिला आहे. दोन हात, दोन पाय, डोळे, नाक, कान, तोंड सगळं तसंच आहे. प्रभू दूताला म्हणाले की ती पुरुषाप्रमाणे दिसायला जरी असली तरी तिच्यात सर्व काही करण्याची क्षमता असेल, त्यामुळे याला माझी अप्रतिम कलाकृती म्हटले जाईल. देवाचे शब्द ऐकून देवदूताने स्त्रीला स्पर्श केला तेव्हा त्याला खूप मऊ असल्याचे जाणवले. तेव्हा तो दास हसू लागला. परमेश्वराने विचारले, का हसतोस? तेव्हा दास म्हणाले, प्रभू, तुम्ही म्हणता की ती प्रत्येक परिस्थितीशी लढू शकते, पण तुम्ही जे केले आहे ते खूपच नाजूक आहे. म्हणून मला हसू आले की ती कशी प्रत्येक परिस्थितीशी लढण्यास सक्षम आहे. मी विचार करत होतो की ती माणसापेक्षा कणखर असेल, पण ती फुलासारखी मऊ आहे. मग देव म्हणाला, वत्स, ही माझ्या कलेची खासियत आहे. ती बाहेरून जितकी मऊ आहे, आतून ती तितकीच मजबूत आहे. तिच्यात धाडस, संयम आणि सहनशीलता पाहायला मिळेल. हे ऐकून दूताला त्या रचनेबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता वाढली. तो विचारू लागला, प्रभू, ती पुरुषासारखी विचार करू शकते का? तिच्यात आणखी कोणते विशेष गुण असतील? भगवान म्हणाले, वत्सा, तिची विचार करण्याची क्षमता आश्चर्यकारक आहे. दूताने पाहिले की स्त्रीच्या रूपात तिच्या गालावर ओले पाणी होते. जेव्हा त्याने तिच्या गालाला स्पर्श केला तेव्हा तिच्या गालावर खूप पाणी होते. त्याने देवाला गालावरून पाणी का वाहत आहे असे विचारले असता तेव्हा देव म्हणाला, वत्स, हे तिच्या डोळ्यातील अश्रू आहेत. जेव्हा ती आतून दुःखी असते तेव्हा ते बाहेर पडतात. जेव्हा तिच्या आत शारीरिक किंवा मानसिक कोणत्याही प्रकारचे दुःख असते तेव्हा ती तिच्या डोळ्यातून सर्व वेदना काढून टाकते. तिचे दुःख अश्रूंच्या रूपात बाहेर पडेल आणि ती पुन्हा तितकीच मजबूत होईल, कारण तिचे दुःख विसरण्याचे हे सर्वोत्तम साधन आणि शक्ती असेल. ती आपल्या अश्रूंनी भल्याभल्यांनाही नतमस्तक करू शकते. ती आपल्या अश्रूला शस्त्र बनवू शकते. देवाचे वचन ऐकून दूत म्हणाला, हे देवा, तू खरोखरच महान आहेस. स्त्रीच्या अद्भुत देणगीने जगाचे रक्षण केले आहेस. आपण जगात एक अमूल्य रत्न निर्माण केले आहे. स्त्रीचे खरे मित्र, धैर्य आणि संयम खूपच आश्चर्यकारक आणि अकल्पनीय आहे. तिचा त्याग इतका महान आहे की कोणीही करू शकत नाही.
ती स्वतःला तिच्या आईवडील, भावंड आणि कुटुंबातील सदस्यांपासून वेगळे करते आणि दुसऱ्या पुरुषाशी लग्न करून आयुष्यभर त्याच्यासोबत राहण्याची शपथ घेते. आणि ज्याच्यासोबत ती खेळणी खेळून मोठी झाली आणि ज्याच्यासोबत तिच्या अनेक भावना आहेत त्यांना सोडून ती आयुष्यभर तुमच्यासोबत राहायला येतो. अनोळखी ठिकाणी राहून जीवनाचा शोध घेते, नवीन आनंद शोधते, त्यांच्यात मिसळण्याचा प्रयत्न करते. ती तिचे सुख दुःख त्यांच्यासोबत शेअर करते. ती स्वतः सुखी असो वा नसो, ती तिचा आनंद तिच्या कुटुंबातील सदस्यांसोबत शेअर करते, त्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. अनेक वेळा वेगवेगळ्या विचारसरणीच्या कुटुंबातील व्यक्ती भेटतात. काही वेळा त्यांचे जगणे अवघड होऊन जाते, पण अनेक वेळा त्यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करावा लागतो. कधी कधी त्यांच्या गैरवर्तनामुळे त्यांना प्राणाची आहुती द्यावी लागते. धन्य आहे स्त्री शक्ती. दर महिन्याला मासिक पाळीच्या एवढ्या वेदना सहन करण्याची ताकद तिच्यात असते. मूल जेव्हा गर्भात येते तेव्हा तिला अनेक प्रकारच्या वेदना सहन कराव्या लागतात आणि भयंकर दुःख सहन करावे लागते, जे खरे तर मृत्यूचे दुसरे रूप आहे. जन्माला आल्यावर त्याच्या संगोपनातही अनेक त्रास सहन करावे लागतात आणि त्यासाठी माणसाला आपल्या सुखाचा त्याग करावा लागतो. ज्या त्यागाने तिने स्वतःला दुःख सहन केले आणि मुलाला दुःखापासून वाचवले ते आश्चर्यकारक आहे. खरंच स्त्री ही ईश्वराची सर्वश्रेष्ठ निर्मिती आहे. तर दुसरीकडे देवाचा सल्लागार म्हणाला की हे देवा, तू स्त्री निर्माण करण्यात इतका वेळ घालवला आहेस, मग आता ही स्त्री तुमची पूर्ण निर्मिती असेल. तेव्हा देव म्हणाला, नाही, अजून एक उणीव आहे. ती सर्वांच्या आनंदाचे कारण असेल, ती सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेल, ती आपले आयुष्य दिव्यासारखे घालवेल. ज्याप्रमाणे दिव्याखाली अंधार असतो आणि तो चारही दिशा उजळून टाकतो, त्याच प्रकारे असेल हिचे जीवन. जी स्वतःसाठी कमी आणि इतरांच्या आनंदासाठी जास्त जगते. ती स्वतः इतरांच्या सुखासाठी त्रास सहन करते आणि इतरांच्या सुखात ती स्वतःचं सुख शोधत असते. मित्रांनो, स्त्रिया ही खरे तर जगाला दिलेली देवाची देणगी आहे. ती प्रत्येक गुणाने परिपूर्ण आहे. त्यामुळे आपण कधीही कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नये, तिला कधीही दुखवू नये. आपण कोणत्याही रूपात असलो तरीही महिलांचा नेहमीच आदर केला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण, जय श्री राम, जय श्री हनुमान.